नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा. नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा. नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा. नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा.
या शंतनूंना या सत्यवतीच्या पासून पुत्रप्राप्ती झाली. पुढे अंबा आणि अंबालिकांच्या पासून या वंशाचा विस्तार झाला. काशीराजांच्या या दोन पुत्री आहेत, अंबा आणि अंबालिका. विचित्रवीर्य आणि चित्रांगद यांच्या मृत्यूच्या नंतर हा वंश कुणी चालवायचा हा प्रश्न पडलेला आहे. भीष्मांना सत्यवती जवळ घेते. भीष्मा, तुम्ही आता विवाह करा. भीष्म म्हणले नाही, एकदा ठरलं ठरलं, परत नाही करणार. हस्तिनापूरला वारस तो तुमचा प्रश्न आहे आई, तो माझा प्रश्न नाही. माझा प्रश्न इतकाच आहे, मी आहे तोपर्यंत या गादीला कोणी धक्का लावू शकत नाही, मी राजा नाही होऊ शकत.
आपल्या पुत्राला दिलेलं वचन आठवलं, अंतःकरणामध्ये ध्यान केलं आणि ध्यान केल्याच्या बरोबर व्यासजी आले. व्यास मातेला वंदन करतात. आई, काय आज्ञा? काय नाही, आमच्या कुळाला वारस द्यावं लागेल अंबानी अंबालिकांच्या पासून. तिथे राजा धृतराष्ट्र आणि महाराज पांडू यांचा जन्म झाला. परंतु व्यासांना पाहिल्याच्या नंतर एकीनं नेत्र झाकले म्हणून एक आंधळं झालं आणि एक घाबरली म्हणून एक रोगीट झालं. शेवटी दासीला पाठवलं. या दोघींनी मिळून अनेक सुंदर विचारवान नीतिसंपन्न अशा पुत्राचा जन्म झाला. ते म्हणजे महाराजा विदुर. धर्मराजाचे अंश अवतार आहेत. धर्मांना शाप मिळाला आणि त्यामुळं लोकाच्या घरी दासत्व करून आयुष्यभर अपमानित जीवन जगावं लागलं. या दोघांमध्ये राज्याच्या साठी स्पर्धा चालायची. एक दिवस भीष्माचार्यांना प्रश्न पडलाय की आपल्या या अंध पोराला बायको कुणी द्यायची, लग्न तर करायचे का? शकुनीचा एक पार्ट सांग पडे एक मिनिटामध्ये. गांधार नरेशांच्याकडं गेले, आजकालच्या पाकिस्तानच्या तिकडे तो भाग आहे. भीष्माचार्य चतुरंगी सेना घेऊन आणि गेल्याच्या नंतर रात्री बसले आणि बसल्याच्या नंतर गांधार नरेशांना विनंती नाही काय नाही, आमचे राजपुत्र धृतराष्ट्र यांच्याकरता तुमच्या गांधारीचा हात देऊन टाका आणि धनुष्य समोर ठेवलं. ऑप्शनच ठेवला नाही. धनुष्य समोर ठेवलं म्हणजे एक तर युद्ध का, आणि भीष्माचार्याच्या समोर युद्ध करणं म्हणजे विषयच नव्हता ना, काय विचार सुद्धा करणं नाही.
सहमती देऊन टाकली महाराज. आणि आपल्या पित्याने राज दरबारामध्ये सहमती दिली ही गांधारीला समजल्याबरोबर डोळ्याला पट्टी बांधून टाकली. अजून विवाह व्हायचा आहे. एवढ्या वेळामध्ये, इतक्याच वेळामध्ये या गांधारीचे बंधू राजकुमार शकुनी आपल्या बहिणीला रात्री अंधारामध्ये काजवे असतात, काजवे, त्या काजव्यांचा उजेड पाहायला फार आवडते. ह्याच्यासाठी अरण्यामध्ये काजवे धरून आणायला गेले होते. आणि एका भरणीत म्हणा पिशवीत म्हणते काजवे आणले आणि गांधारी अंधकार खोलीमध्ये बसली होती आणि शकुनीनं काजवे सोडले आणि सोडल्याच्या बरोबर ते काजवे असे चमचम चमचम करू लागले. गांधारीला म्हणतात, गांधारी बघ मी तुझ्यासाठी किती सुंदर काजवे धरून आणले. गांधारी म्हणते, भैया आता मला बघता येणार नाही. गांधारीच्या कडे बघितले तर डोळ्याला पट्टी बांधली. काय झालं गांधारी, डोळ्याला पट्टी कशासाठी बांधली? माझा विवाह ज्याच्या सोबत ठरला त्याला नेत्र नाही. माझी एवढी नक्षत्राच्या सारखी सुंदर बहीण नेत्र हिनाला माझ्या पित्यानं दिली. पित्याला अपशब्द बोलू नको. राज्य वाचवण्याच्या करता एक बलिदान घेत हरकत नसते. सर्व हकीकत सांगितली आणि सांगितल्याच्या बरोबर एक तिथं अग्नीचा टेंबा होता रात्री केला आणि त्या टेंब्याच्या वरती हा शकुनी हात धरतो. आज माझ्या बहिणीच्या जीवनामध्ये अंधकार ज्या धनुष्याच्या जोराच्या वरती हस्तिनापुरानं केलाय त्या हस्तिनापुराला मी माझ्या बुद्धीच्या जोराने अशी मात देईल की परत हस्तिनापूर उभं नाही राहिलं पाहिजे. त्याला राजकारण म्हणतात. सोबत आलं ते आणि महाभारताचं युद्ध करून समजा काटाच पडून गेलो. एवढा सुटका देवी भागवतात नाही. म्हणजे तुम्ही जर उचकून बघितलं तर कुठेही त्याच्यात नाही, पण मी सांगितलं आलं. पुढे शूरसेनांना कन्या झाली.
आणि ही शूरसेनांची कन्या ही कुंती भोजाने मागून नेली म्हणून नाव पडलं कुंती. म्हणून भगवान श्रीकृष्ण तिला आत्या म्हणत होते. ही कन्या आहे शूरसेनांची, परंतु लहान असताना कुंती भोज नावाच्या राजानं मागून नेली. आणि अतिशय सुकुमार असणारी ही कन्या लहानपणीपासूनच धार्मिक स्वभावाची होती. आणि धार्मिक स्वभावाची असल्याच्या कारणानं संपूर्ण धर्म कार्याच्या आतमध्ये राजा कुंती भोज हिला सामील करून घेत असे. आणि आता लागला तसा एक चातुर्मास लागला आणि त्या चातुर्मासामध्ये या कुंती भोज राजाच्या घरी एक महात्मा राहण्याच्यासाठी आले. त्या महात्म्याचं नाव आहे दुर्वासा. दुर्वासांची सेवा कुंतीनं करायची. चार महिने पूर्ण झाले. दुर्वासा खुश झाले. ती कवाच कोणावर खुश होत नाही, बिचारीवर झाले. त्यांचा वास सतत दूर असावा असं त्यांचं जीवन. दुर्वासा सदा शाप देण्यामध्ये एक नंबर. कुंती, मी तुला एक मंत्र देतो आणि त्या मंत्राच्या जोरावर <coughs> ज्या देवतांना स्मरून मंत्राचं उच्चारण करशील तो देवता तुझ्या समोर प्रगट होईल आणि तुझं इच्छित फळ तुला देऊन टाकेल. कुंतीनं आशीर्वाद म्हणून तो मंत्र घेतला. दुर्वासा निघून गेले. बरोबर आहे का? पण कसं काय होतंय बघू मजा. मंत्र दिलाय मग नेमकं कसं काय होतंय बाबा, बरोबर. डबड दिलंय मग लहान लेकर कसे काडी ओढून बघते की पोळू पोळू त्यांना काय करायचं असते ते. असं कुमारिकेचं वय होतं, कुणाला स्मरून म्हणावं. सूर्य भगवान भास्कर दिसले. हा तिथं आहे ती इथं येते का आपण बघू, बघाय काय जाते मजा म्हणून. सूर्याला बघत बघत मंत्र म्हणला. म्हणल्याबरोबर भगवान सूर्यनारायण प्रगट झाले समोर. थरथर थरथर कापलं, दर्शन घेतलं. जा म्हणे तुम्ही तुमच्या घरला, मी उगाच सहज प्रयोग कराय म्हणून केलं. म्हणे देवता विनाकारण येत नाहीत आणि काही दिल्याशिवाय जात नाही, रिकाम्या हाताने जाता येणार नाही. मी तुला एक दिव्य पुत्र देतो, तुझं कौमार्य खंडित नाही होणार. आशीर्वाद दिला आणि एका दिव्य पुत्राचा जन्म झाला, तो म्हणजे अंगराज कर्ण. पाण्याच्या आतमध्ये सोडून दिलं एकूण तिने.
कवच आणि कुंडल जन्मताच आहेत. दानशुरी वृत्ती आहे, कारण भगवान सूर्याचा मुलगा आहे. देणं फक्त ज्यांना माहिती आहे. पुढे या कुंतीचा विवाह महाराज पांडूंच्या सोबत झाला. धृतराष्ट्राचा ऐकलं ना आता आता पांडूच्या सोबत या कुंतीचा विवाह झाला. पुढे हे पांडू यांनी आणखीन एक मद्र देशाची कन्या माद्री हिच्या सोबत सुद्धा विवाह केला. असे दोन विवाह महाराजा पांडूचे झाले. धृतराष्ट्र अंध होते म्हणून राजगादी दिली नाही. शकुनी सारखं सांगायचं, काय बी म्हणा म्हणे गादी मोठ्यालाच असते, आंधळ असलं म्हणजे काय झालं, मी तुमचे नेत्र झालो असतो. मी कोण? शकुनी. मी तुमचे नेत्र झालो असतो, काय तुम्हाला आवश्यकता होती? असं सांगून सांगून सारखं त्याला भरवायचं. मला कावळा बसायला फाटी टोटायला. एक दिवस महाराजा पांडू अरण्याच्या आतमध्ये गेले. शिकार करत असताना आपल्या पत्नीच्या सोबत रथ असणाऱ्या एका साधूच्या हृदयामध्ये बाण घुसला आणि एका बाणाच्या आतमध्ये दोन पती पत्नी घायाळ झाले. साधून शाप दिला, स्त्रीचा संग केल्याबरोबर देहाचा त्याग होईल, मरशील. महागारी आलं, रडू लागलं. या हस्तिनापुराला आता आपण वारस देऊ शकत नाही. एवढं कारण बाद झालं कुणाला? शकुनी. लगेच गादी बदलली. धृतराष्ट्राला राजगादीच्या वरती बसवलं आणि हे महाराज पांडव आपल्या पत्न्यांना घेऊन अरण्याच्या आतमध्ये गेले. पाच देवतांच्या पासून पाच पांडवांचा जन्म. एक दिवस माद्रीच्या वरती महाराजा पांडव आकर्षित होतात आणि पांडूंचा देहांत होतो. सर्व पांडवांना घेऊन भीष्माचार्य हस्तिनापूरला येतात. तिथून पुढे कमी अधिक कमी अधिक करत करत महाभारताचं युद्ध होतं. महाभारताच्या युद्धामध्ये पांडवांचा विजय होतो. संपूर्णची संपूर्ण कौरव समाज किंवा कौरव मरून जातात. ही गोष्ट माता कुंतीला आवडत नाही, पण नाईलाज आहे. भगवान कुंतीचा निरोप घेण्याच्यासाठी जातात.
आई, मी आता जाणार आहे. कुंतीने देवाला विचारलं, देवा तुला जायचं असेल तर मला दुःख देऊन जा, कारण तू दुःखामध्ये आमच्या सोबत होतास. ही विशेष कथा श्रीमद भागवतामध्ये आहे. भगवान तिथून गेले, परंतु ऋषींनी सुतांना एक प्रश्न विचारला. पांडवांनी यज्ञ केला, परंतु यज्ञ केल्याच्या नंतर देखील, म्हणजे राजसूय यज्ञ राजा झाल्याच्या नंतर पांडवांनी केला, पण तो केल्याच्या नंतर देखील मात्र पांडवांना स्वर्गारोहण करावं लागलं, दुःखच भेटलं ना. यज्ञ केल्याच्या नंतर देखील दुःख का भेटलं ह्याचं उत्तर देत आहेत. यज्ञ केला, परंतु तो यज्ञ करत असताना जे धन वापरलं गेलं ते धन हे बळजबरीनं आणलेलं होतं. दोन गोष्टी धर्म कार्य करत असताना पाळल्या पाहिजेत. धर्माचा उद्देश, धर्म कार्याचा उद्देश सात्विक असावा आणि धर्म कार्यासाठी वापरलं गेलेलं धन सुद्धा सात्विक असावं. बरं का? पाच गायी इकायच्या आणि एक गायीची सप्त्याला पटी द्यायची, काही होत नाही. अशाने सप्ते बंद पडतील, वाढत नाहीत. महाराज, धन शुद्ध असावं तरच ते दानासाठी योग्य आहे. आणि दुसरा उद्देश सात्विक असावा तर त्याची वाढ होत असते. हे उत्तर दिलं. पुढे एक दिवस अर्जुन वापस येतात आणि आपल्या भावाला सांगतात, भैया, भगवंताने आपला अवतार कार्य संपवलेलं आहे. निजधामाला देव गेले, बलभद्र गेले. ह्याच्यापेक्षा एक दुःखाचं कारण असं म्हणे, भगवंतानी माझ्यावर एक जबाबदारी दिली, ती ती जबाबदारी मी पार पाडू शकलो नाही. म्हणले कुठली जबाबदारी? भगवंतानी आपल्या पत्न्या सोळा हजार यांना व्रजधामाच्या आतमध्ये नेऊन सोड हे काम मला दिलत, परंतु रस्त्यामध्ये पारध्यांनी अडवलं आणि मी त्यांना वाचवू शकलो नाही. एका डोहाच्या आतमध्ये त्यांनी आपल्या देहाचा त्याग केला. तो तलाव आजही द्वारकेच्या जवळ आहे, गुजरातला.
त्याला गोपी तलाव असं म्हणतात. त्या गोपी तलावाच्या आतमध्ये जी माती तयार होते त्याला गोपीचंद असं म्हणतात, जो तुम्ही आम्ही डोक्याला लावतो. भगवंताच्या स्त्रियांच्या पासून ती माती तयार झाली, तो चंदन तयार झाला म्हणून त्याला गोपीचंदन म्हणतात. आणि गोपींनी तिथं आपला देह दिला म्हणून त्याला गोपी तलाव असं नाव पडलेलं आहे. हे हे सामर्थ्य माझं गेलं याचाच अर्थ असा आहे की आता आपण इथं राहण्याचा अर्थ नाही, आपण आता आपापल्या धामाला निघून जाऊ. पांडवांचं स्वर्गारोहणाची वेळ झाली. पांडवांनी आपला एकमेव असणारा वारस, सांगा नाव तिथं, त्याला गादीवर बसवलं. परीक्षित परीक्षित परीक्षितीला गादीवरती बसवलेला आहे आणि आपापल्या धामाला निघून गेले. परीक्षितीने एक दिवस जरासंधाचा मुकुट घातला डोक्यावर, काही कारण नसताना. वाईट संपत्तीनं मिळालेली कुठलीच वस्तू परिधान सुद्धा करायची नसते, म्हणून एकमेकाची कापडं घाली जावी. किती जरी त्याच्या अंगावर चांगले दिसत असले तरी आपले बी अंगावर दिसतील असं काही नक्की का महाराज? नाही, कारण त्याचे परमाणू असतात. दुष्टाच्या घरी अन्न खाऊ नये, संतांच्या घरी भांडून खाऊ, दुष्टाची संगती करू नये. संतांनी व्हावे त्यांचे द्वारी श्वानी अती, हाकलून दिलं तरी राहावं, कारण तेथे राम नाम होईल श्रवण. साधकाला शक्यतो एकांतच असावा, परंतु संतांची संगती देवाच्याकडे मागून घ्यावी, कारण त्याच्यामध्ये जीवनाचं कल्याण दडलेलं आहे. जरासंधाचा मुकुट घातला, मती पालटली, ऋषीच्या गळ्यामध्ये मेलेला साप टाकला आणि टाकल्याच्या बरोबर ऋषी पुत्रानं शाप दिला, सात दिवसामध्ये मृत्यू होईल. सर्पाचा दंश होतो आणि राजा परीक्षितीचा अंत. जन्मेजय राज गादीवरती बसलेले, सुंदर असं राज कारभार चाललेला आहे. परंतु एक दिवस एक विद्वान साधू त्याला भेटायला येतो आणि म्हणतो, राजा, त्या साधूचं नाव उत्तंक. काय तुला पटत रे? सर्प चावून तुझा बाप मारला आणि त्याचा बदला घ्यावंसं देखील तुला वाटलं नाही. मी सोय करतो म्हणे, आपण सर्पसत्र करू, आहेत तेवढी साप अग्नीच्या आतमध्ये जाळून मारू.
ऋषी होते ऐकाय, उत्तंकाच्या डोक्यामध्ये येणं हे झालं कारण, निमित्त मात्र आहे महाराज तो. पण सर्प जी आरती जळून मेले ती आरती काही ना काहीतरी त्यांचं कारण असलं पाहिजे. ते कारण सांगा, सर्प जळून कशामुळे मेले, काहीतरी कारण असलं पाहिजे. ऋषी विचारल्याच्या बरोबर सूतजी सांगायला सुरुवात. एक दिवस कश्यपांच्या दोन पत्न्या विनिता आणि कद्रू आपापसाच्या आतमध्ये उगाचच स्पर्धा लागली, शर्यत ठरली. शर्यत. कद्रू म्हणते सूर्याच्या रथाची गोडी कोणत्या रंगाची असावीत? विनता म्हणते पांढऱ्या रंगाची. कद्रू म्हणली नाही, काळ्या रंगाची. शर्यत म्हणली शर्यत. जर ज्याचं खोटं निघल तिनं आपापसाच्या आतमध्ये दास्यत्व करायचं. कद्रूने आपल्या सापाने सांगितलं पोरांनी, आम्ही तिथं बघाय आल्याच्या नंतर सूर्याच्या घोड्याला वेटळ घालायचे आणि घोडे काळे दाखवायचे. काही सापांनी मान्य केले, काही म्हणले आम्ही नसतात करीत, मात्र आदेश पाळत नाहीत, जन्मेंजयाच्या यागामध्ये जळून मरताल. शाप देऊन ज्यांनी मान्य केलं मान्य केलं काही नाही, ती वाचली. परंतु एक दिवस गरुडजी आपल्या आईला भेटण्याच्यासाठी आले तर आई दास्यत्व भाव भावामध्ये सेवा करते. आई तुझी अवस्था का अशी झाली, सगळं सांगितलं. आपल्या सावत्र आईकडे जातात. आई साहेब माझ्या आईची दास्यत्वापासून मुक्ती करा. म्हणली एक आट आहे. म्हणले काय आट आहे? देवलोकातून अमृत आणायचं आणि माझ्या पोराली पाजायचं. कोणाली? नागाली. मान्य असेल तर आताच मुक्ती. ठरलं. गरुडाने अमृत कुंभ आणला, सरोवराच्या काठी ठेवला. नागांना अमृत प्यायचंय. म्हणले अमृत प्यायच्या अगोदर आपण स्नान करू. स्नान करायला गेले, एवढ्यामध्ये अमृत कुंभ इंद्राने चोरला, महागारी नेऊन ठेवला. त्या धावपळीच्या आतमध्ये जे अमृताचे थेंब खाली पडले ते चाटत असताना नागाच्या जिभा भांगल्या, म्हणून नाग लवकर मरत नाही.
झाला. या शापाच्या मुळे जन्मेंजयाच्या यागामध्ये सापांना मरावं लागलं. आस्तिकांनी अडवलं आणि म्हणून ती वाचली. आणि मग जन्मेंजयाला महर्षी वेदव्यास त्याच यज्ञ मंडपाच्या ठिकाणी आदिशक्तीची दिव्य कथा सांगायला सुरुवात करतात. जन्मेंजया, वैर करणं चांगलं नाही, आदिशक्तीला तू शरण जा, मी दिव्य अशी आदिशक्तीचं महात्म्य तुला सांगेल, त्याच्यासाठी तू इथंच एक आदिशक्तीचं मंदिर उभार आणि ते मंदिर उभारल्याच्या नंतर आपण दोघजण मिळून आदिशक्तीची सेवा करू आणि तिच्यासमोर मी तुला देवी भागवत नावाचा दिव्य अशा पद्धतीचा ग्रंथ सांगतो. परंतु जन्मेंजयाच्या डोक्यामध्ये एक प्रश्न पडला, महाराज तुम्ही मला देवी भागवत सांगाल ह्याच्यामध्ये काही नवल नाही, मी ते ऐकल बी, पण ज्याने माझा यज्ञ रोखला आणि त्या आस्तिकांचं मला ऐकावंसं वाटलं, त्यांचं ऐकल्याबरोबर मी यज्ञ थांबवला, ते आस्तिक नेमके कोण आहेत, कोण होतं ते बालक, कशामुळे झाले, कुणाचं लेकरू आहे ते? म्हणलं एक साधू, त्यांचं नाव जगत्कारू. जगत्कारू हे ब्रह्मचारी साधू आणि ब्रह्मचारी साधू एक दिवस तपश्चर्येला जात असताना त्यांचे पितर झाडाला उरपाटे असे लटकलेले दिसले, खाली विहीर होती. जगत्कारूला हाक मारले, जगत्कारू इकडे. म्हणे का आम्हाला तर्पण करणार कोणतरी तुमच्या कुळामध्ये जन्माला आलं पाहिजे तर आमचा उद्धार होईल, लग्न करा आताच्या आता. जगत्कारू म्हणले मी लग्न करतो पण माझ्याच नावाची बायको असली पाहिजे. कसली? माझं काय नाव? जगत्कारू. तिचं पण नाव काय असलं पाहिजे? जगत्कारू. अशी असली तर मी लग्न करतो, अन्यथा करणार नाही. तुम्हाला ठीक, कधी ना कधी तर करणारच ना. एक दिवशी आता नागांना तर शाप मिळाला, सर्व नाग लोक घाबरून गेले की आपल्याला आता यज्ञामध्ये जळून मारावं लागेल, ह्याच्यासाठी काय करायचं? यासाठी एकदा सर्वांनी वासुकीची बहीण, आणि त्या वासुकीच्या बहिणीचं नाव होतं जगत्कारू, म्हणले आपल्या वासुकीची बहीण जगत्कारू जर आपण जगत्कारूंना दिली तर त्यांच्यापासून जो मुलगा होईल त्याच्यापासून आपलं कुळ वाचू शकते. जगत्कारूचं जगत्कारूचं लग्न लावून दिलं वासुकीच्या. पण जगत्कारूंना काही संसार आवडत नव्हता. जगत्कारू म्हणायचे काय करून मी इथून निघून जाईन एकदाच. जगत्कारू एक दिवशी दुपारी साडेचार वाजता झोपले, साडेचार वाजता. आणि संध्या समय झाला. संध्या समय झाल्याच्या बरोबर पत्नीला टेन्शन आलं, जर महाराज उठले नाही तर आजची संध्या राहते. म्हणून जगत्कारूने उठवलं आणि उठवल्याच्या बरोबर जगत्कारू म्हणले असली बायकोच नका म्हणले आपल्याला, मी निघून चाललो, मला तू झोपेतून उठवलेस म्हणजे कारण फक्त. म्हणले महाराज अहो तुमच्यासाठी, तुमच्या सोबत माझ्या भावांनी माझं लग्न कशासाठी लावून दिलंय ते कारणच अजून आमचं सिद्ध झालं नाही, मला अजून पुत्रप्राप्ती नाही झाली. असं होय, संस्कृत मध्ये असती असं होय, होईल. गेलो निघून महाराज त्या अरण्यामध्ये. आणि ती जगत्कारू आली आपल्या भावाच्याकडे, नागाच्याकडे. कुठे आमचा बादशाह, त्याच्यानुसार आमचं कुळ असणारे काय ना म्हणे. महाराज म्हणले आता असं होय, म्हणून निघून गेले म्हणे. नाग म्हणले विश्वास ठेव, सामान्य व्यक्तीच्या मुखातून आलेले शब्द नाहीत, त्या शब्दातूनच काहीतरी चमत्कार घडेल. त्या जगत्कारूच्या पोटी एका दिव्य पुत्राचा जन्म झाला आणि ज्या वाक्यापासून झाला त्या वाक्याचा अर्थ अस्ति होतो, म्हणून नाव ठेवलं आस्तिक. आणि त्या आस्तिकाच्या करवी या नागलोकांची रक्षण झालेलं आहे. राजा तुम्ही आम्ही करणारे कोणी नाही, ही सगळीची सगळी शक्ती चालवणारी एकच, ती म्हणजे जगन्माता. त्या जगन्मातेचे विस्तारित स्वरूपाचं चरित्र आपण उद्यापासून परत बघू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.